Good morning. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि सूर्य उगून आता वरती आलेला आहे. तर सकाळचं तुम्ही वातावरण पाहू शकता. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळं पूर्ण क्लायमेट आता चेंज व्हायला लागलेलं आहे आणि झाडांचे पूर्ण पानं आता गळायला लागलेले आहेत आणि दिवस आता मोठा झालेला आहे आणि रात्र छोटी. तर सकाळचा चहा घेतल्याशिवाय आपल्याला एनर्जी येत नाही. तर चला मग आपण आता सर्वजण चहा घेऊया. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज पौष महिन्यातला शेवटचा रविवार आहे आणि पौष महिन्यातल्या शेवटच्या रविवारची आज आपण पूजा करणार आहोत. जसे माझ्या सासूबाई आणि आई जशा पद्धतीने सूर्यदेवताची पूजा करायच्या तशाच पद्धतीने आज आपण पूजा करून मी दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्यदेवताची पूजा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर सूर्यदेवतासाठी आपण येथे फ्रेश पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपण येथे हळदी, कुंकू, साखर, तांदूळ, त्यानंतर पूजेसाठी आपण येथे फुलं घेतलेले आहेत, कपूर घेतलेला आहे, दिवा, अगरबत्ती, माचीस. त्यानंतर आपण येथे 21 फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत साजूक तुपामध्ये. प्रत्येक पौष महिन्यातल्या रविवारी अशा पद्धतीने 21 फुलवाती बनवून घ्यायच्या आहेत. तर आपण आता पूर्ण साहित्य घेतलेले आहेत. चला मग आपण आता पूजेसाठी गॅलरीमध्ये जाऊया. तर आपल्याला सूर्यनारायण देवबाप्पाची पूजा करण्या अगोदर आपण आता गणपती बाप्पाची अगोदर पूजा करून घेऊया. तर स्वच्छ पाण्याने आपण गणपती बाप्पा धुतलेले आहेत. त्यानंतर आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया आणि अक्षदा व्हायचे आहे. आपण आता गणपती बाप्पाला सर्वात आधी दिवा लावून घेऊया. इथं वारं आहे, विजत आहे. आपण सूर्यनारायण देव बाप्पाला पाणी वाहूया. तर पाणी वाहायच्या वेळेस खाली तुळशीचं झाड ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण सूर्यनारायण देव बाप्पाला पाणी वाहून घ्यायचं आहे. ओम सूर्यनारायण नमः, ओम सूर्यनारायण नमः. ओम देव बाप्पाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण स्वतःलाही हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपण अक्षदाही टाकून घ्यायचं आहे. तुळशीलाही अक्षदा टाकायच्या आहेत आणि तुळशीलाही आपण आता हळदी कुंकू लावूया. तर गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावून घेतल्याच्या नंतर आपण आता फुले वाहून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण आता तुळशीलाही फुलं वाहूया.
सूर्यनारायण देवबाप्पालाही फुलं व्हायचे आहेत. तर आपण आता तुळशीवरच ठेवूया, कारण की फेकायचं नाही आणि दर्शन घ्यायचं आहे. 21 फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत, त्या फुलवाती आपण आता लावूया. एकदम वारं आहे त्यामुळं काय लवकर लागत नाही. तर आपण आता गणपती बाप्पाला ओवाळून घेऊया. त्यानंतर आपण तुळशीलाही ओवाळायचं आहे आणि सूर्यनारायण देव बाप्पालाही ओवाळायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री नाथ महाराज की जय. ओम श्री सूर्यनारायण नमः. ओम श्री सूर्यनारायण नमः. तर आपली सूर्यनारायण देवबाप्पाची एवढ्यात पूजा झालेली आहे. सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि ओम बी इकडं फ्रेश झालेला आहे. हो ना ओम? आंघोळ केली ना? ओमनी ब्लॅक कलरचा टी शर्ट घातलेला आहे, कारण की आता उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळं कमी ऊन लागलं पाहिजे, त्यासाठी आपण काळे कपडे घातले पाहिजे. आणि ओमचं आता इकडे खेळायचं काहीतरी चालू आहे. काय करतो?
ते साबण खेळतो.
साबण खेळतो. दुसरं खेळायला नाही भेटत तुला काही?
ते तुटले.
तुटलंय वय म्हणून खेळतो का? इकडे बघ, हाय फ्रेंड बोल. हाय प्लेन. आज काय बेटा?
संडे.
संडे. आज संडे आहे त्याला. आणि संडे म्हटलं की ओम इतका खुश होतो ना. सकाळी मी लवकर त्याला आंघोळ घालीत होते तर तो बोलत होता मला स्कूलला नाही जायचं आई. तर म्हटलं आज संडे आहे, परंतु ओम आज आपल्याला पूजा करायची आहे, त्यासाठी आपण लवकर आंघोळ करूया. बरं ठीक आहे म्हणला की आता आपण आंघोळ करूया. आता आंघोळ केली, फ्रेश झालाय, आता ओम खेळतोय. तू होमवर्क पण केला? तू होमवर्क केला? काय केलं बेटा तू होमवर्क?
पण थोडाच
थोडाच केलाय, पण काय केला? होय इकडे बघ ना बेटा, काय होमवर्क केला तू? अरे तसं काऊन करतो तू? नुसती मस्ती लागत ती. कसं करतोय तोंड? अरे तसं नाही करू, बॅड हॅबिट आहे तसं. की आज आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे, तर स्वयंपाकामध्ये आज आपल्याला काय बनवायचं आहे तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर ती गाडी तिथं पार्किंग लावली आहे आणि तिथून मग गेट खोलायचं आणि मग आतमध्ये जायचं का? अरे वा वा वा, अरे वा. आणि आता पार्किंग कुठं लावायची? तिथंच लावायची का? अहो बापरे, इकडं कुठं चालली आता?
तर मोड आलेली मटकीची भाजी खूपच छान लागते. मटकीची हुसळ किंवा भाजी बोलली जाते. तुमच्याकडे काय बोलतात ते माहीत नाही, मला कमेंटद्वारे सांगा. आणि तुम्हाला मी जवळून दाखवते मटकीला किती कोंब आलेले आहेत. छोटी एक वाटी आपण मटकी भिजू घातलेली होती, परंतु मोड आल्याच्या नंतर बघा तुम्ही 2 भाज्या ह्या मटकीमध्ये होतील इतके म्हणजे जास्त झालेली आहे मोड आल्याच्या नंतर. तर चला मग आपण आता या मटकीची हुसळ बनवूया.
नको दुसरं.
सेमच आहे.
काय आणलंय बाबा? कोणासाठी आणलंय? तुझ्यासाठी?
आरडू नाही, आरडू नाही. धर.
दीदी अडणी करते का रे माझ्या ओमला?
लय येड्यावानी करते बाबा.
आणि काय काय आणलंय भाजीला?
भाजीला आणलं मग बरंच लागत खायला, काय करती?
ती कारल्याचं पांढरं कारलं भेटलंय का?
म्हणूनच आणलं. माऊलीला आवडत पांढरं कारलं.
तर आता इथे कोथिंबीर आणि केळ आणि कारलं एवढी भाजी आणलेली आहे. थोडीच आणली कारण की लई सुकतं मग त्यामुळं.
अरे माझ्या कैचीला परत पाय आले हो.
आणि इथं दूध आणलेलं आहे ऑरेंज कलरचं आणि मुलांसाठी चिप्स.
कुठे?
तर आपण आता मटकी इकडे शिजायला ठेवलेली आहे. 10 मिनिटं आपण आता मटकी शिजून देऊया. आणि इकडं भात टाकलेला आहे. मटकी शिजूपर्यंत आपला भात बी होईल आणि आपल्याला तिळाच्या भाकरी बनवायच्या आहेत. तर चला मग आपण आता तयारीला लागूया. भाजीला बी काय काय साहित्य काढायचे ते बी दाखवते तुम्हाला. ओमचा आणि वैष्णवीचा अभ्यास चाललेला आहे आणि अभ्यास करता करता ओमला खूपच ताण लागली आहे ना बेटा? धरपी पाणी.
मी प्यायलाच खराब केलाय.
काय खराब केलंय?
प्याय खायला.
हा. तर ओमनी इथं आता होमवर्क केलेला आहे. काय काय केलं पाहूया आपण. कलरफुल होमवर्क केलाय, स्पेलिंग लिहिलेले आहेत आणि लर्न करायचं काम चालू आहे ओमचं. आणि एवढंच पेज राहिलेलं याचं नाही का गं? इकडं पण, अरे बापरे, इकडं पण होमवर्क दिलाय तुला.
हा एकच हा एकच परत थोडं
कोणी दिलाय होमवर्क तुला इतका?
बाकले म्हणे दीदीनी.
<laughs> आणि तुझा झाला का ग?
नाही.
नाही अजून चाललाय. आज संडे आणि मुलांचं बसून चाललंय आता दोघांचं. कोण फर्स्ट येणार आहे?
मी.
ओमच येणार आहे का?
हा.
घे पिऊन लवकर आता. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण आता अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे, ते आपण आता भाजून घेऊया. तर जोपर्यंत हे तीळ तडतडत नाही तोपर्यंत स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. तर आपले तीळ भाजलेले आहेत, तर आपण आता काढून घेऊया. भाजीला चांगली तर्री येण्यासाठी येथे आपण 3 बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर दालचिनीचा तुकडा आणि यामध्ये थोडंसं तेल घालून ही मिरची भाजून घेऊया.
तर आपण आता या मिरचीमध्ये धने टाकून ही धने भाजून घेऊया. त्यानंतर आपण एक तेजपत्ता घेतलेला आहे. आता धन्याला जोपर्यंत सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. धने आणि मिरची चांगली भाजलेली आहे तर आपण आता काढून घेऊया. त्यानंतर आपण आता अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून हे अद्रक भाजून घेऊया आणि याच अद्रकमध्ये आपण एक कांदा कापून घेतलेला आहे तोही टाकूया आणि कांदा हा सोनेरी रंगावर भाजून घेऊया. कांदा लवकर भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल घालूया आणि कांदा परतून घेऊया. तर कांद्याचाही कलर चेंज झालेला आहे तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. हे पूर्ण वाटण आपण आता थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर बारीक करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे तर आपण आता अर्धा चम्मच यामध्ये मोहरी टाकलेली आहे. तर मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. तर मोहरी तडतडल्यानंतर आपण अर्धा चम्मच जिरा टाकूया. जिराही चांगला फुललेला आहे. जिरा फुलल्याच्या नंतर आपण येथे लसूण ठोसर असा बारीक करून घेतलेला आहे. तर लसणाची फोडणी देऊया. तर लसणाला चांगला सोनेरी कलर येऊन द्यायचा आहे. तर लसणाला चांगला सोनेरी रंग आलेला आहे. तर यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण टाकूया. तर मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते वाटणामध्ये टाकूया आणि जोपर्यंत आपल्या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे, तरच आपल्या भाजीला तर्री पण येते आणि चविष्ट अशी भाजी लागते. तर आपण आता हे वाटण परतून घेऊया चांगलं. आणि इकडं मटकी शिजायला ठेवलेली आहे, 10 मिनिटं झालेलं आहे. तर आपली मटकी ही शिजलेली आहे, तोपर्यंत आपलं हे वाटण बी परतून होतंय. गॅस बंद करून घेते हा मटकी काढचा. तर इकडं वाटण परतत आहे आणि सारखं चम्मचने हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून काय होईल तव्याच्या म्हणजे कढईच्या बुडाशी चिकटलं नाही पाहिजे. पौष महिन्यातले 4 रविवार आलेले आहेत आणि चारही रविवारचे आपण पूजा केलेली आहे आणि त्याचे व्हिडिओही मी बनवलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही तेथेही जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. तर आपल्या इकडं वाटणही परतत आहे, अजून तेल काय अजून सुटलेलं नाही. तर वाटण परतत आहे तोपर्यंत यामध्ये लागणारे मसाले टाकूया. अर्धा चमच हल्दी पावडर, अर्धा चमच हिंग आणि 2 चम्मच आपण गरम मसाला, घरगुती गरम मसाला आहे हा. तर हा मसाला टाकल्यानंतर मी कोणतेही मसाले दुसरे टाकत नाही.
तर हा गरम मसाला टाकल्याच्या नंतर दुसरे गरम कोणतेही मसाले टाकत नाही, यामुळे जास्त फ्लेवर चांगला येतो. तर आपण आता हे चांगलं परतून घेऊया. तर मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. तर यामध्ये आपण आता शिजलेली मटकी टाकूया. आता आपण मिक्स करून घेऊया. तर जेवढं पाणी हवं आहे तेवढं टाकायचं यामध्ये. तर भाजीला आपण आता चवीनुसार मीठ घालूया. तर या भाजीला आपण आता 10 मिनिटासाठी उकळी येऊन देऊया. तर 5 मिनिटाच्या नंतर आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण आता खूप सारी कोथिंबीर घालूया आणि आपण आता गॅस बंद करून घेऊया. तर आपली आता झणझणीत अशी मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी तयार झालेली आहे. तर आपल्याला आता बाजरीच्या तिळाच्या भाकरी बनवायच्या आहेत आणि इकडं ओमसाठी मी मटकी मिठामध्ये भाजून घेतलेली आहे, ओमला आवडते म्हणून. तर चला मग आता आपण भाकरी बनवून घेऊया. तर आपली भाजी झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. तर आता हे पीठ एकदम एकजीव करून घ्यायचं तरच भाकरी आपली फुगते आणि व्यवस्थित लागते. तर त्यामुळे एकजीव करून घ्यायचं असं मळून. तर आता आपण भाकरीवरती तीळ टाकूया आणि त्यानंतर मग आपण थापून घ्यायचे आहे, म्हणजे हे तीळ निघले नाही पाहिजे. तर आपण आता बाजरीची भाकरी थापून घेतलेली आहे. तवा बी आपला गरम झालेला आहे. तर तव्यावरती भाकरी टाकूया. तर भाकरीला आपण आता पाणी लावून घेऊया. तर मागच्याही साईडला आपण आता तीळ टाकायचे आहे. असं करून घ्यायचं म्हणजे निघायचे नाही तर. आणि 1 मिनिटाच्या नंतर आपण पलटी करून घ्यायचं आहे, थोडंसं सुकल्यावर दिसायला लागलं कीच. तर आपण पलटी करून घेऊया. मस्त असं एका साईडने पचलेली आहे. तर आपण आता बाजरीची भाकरी दोन्ही साईडने भाजून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता साऱ्या भाकरी राहिलेल्या करून घेऊया. काय करतो ओम?
बटर.
बतल खातोय, तसंच खातोय. सर्दी होईन ना, थंड आहे ना बेटा ते. हं? आणि इकडं वैष्णवी बसलेली आहे आणि भाकरीला बटर लावून तिला खायचंय है ना. भाजता भाजताच काही खाऊ राहिलेली आहे. भूक लागली तुला? आता मुलांना जेवायला देते. आता भाकरी पण झाल्या आता.
हे ग बस.
ए हाणू नको बेटा तिला. तर आपल्या साऱ्या बाजरीच्या भाकरी करून झालेल्या आहेत. तिळामुळं एकदम चविष्ट अशी बाजरीची भाकरी लागते. तर मी दोन्ही साईडने एकदम कडक भाकरी होण्यासाठी दोन्ही साईडने भाजलेली आहे.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.